तुमच्या जायचं.
राहू दे, नंतर बघू काय ते सगळ्यांनीच लावलं तिथे काय. नंतर बघू, झालं तर शांत झालं. ठीक आहे, चला. म्हणजे लावतो. तिकडे थांबले त्या साईडला गेलं. ते राहू दे, चल नंतर सामान जरा गैरसोय तिकडे सोडणार कसं ते? मुश्किल है. आधे लोग तो उधर से लौट जाएंगे, बोला आधे इधर से लौट जाएंगे. अरे उनको आने का तो आएंगे.
नवी मुंबई रबाळे, रबाळे येथे आग लागल्या भावांनो. मेणबत्तीची कंपनी. आग पाहू शकता कशी आहे, खतरनाक. फायर ब्रिगेडच्या दहा गाड्या खाली झाल्या तरी पण काय आटोक्यात आली नाही आग. आग जर लागली तर भावानो पहिलं स्वतःचा जीव सुरक्षित करायचा आणि मग नंतर प्रोटेक्शन करायचं. दहा गाड्या खाली झाल्या तरी पण आग काही आटोक्यात आली नाही. मेणबत्तीची कंपनी, नवी मुंबई, रबाळे. पाहू शकता आग कशी आहे, पूर्ण पत्रा वित्रा गायब. ओय भाऊ, कुठं चालला? वापस वापस कोणत्या शेडला?
संजय शेळके कंपनीचे मालक आहे.
हां, तुम्ही
ते माझ्यासोबत.
जा, लवकर जावा मग.
भावानो बघा लोक राव, मी बंदोबस्त ऐकतो तरी ऐकत नाही. वापस चला, वापस. बंद आहे, बंद आहे. कोणत्या ते रोड क्रॉस करून शेडवाल्या? नाही नाही, बंद आहे तिकडं, रस्ता बंद आहे. चला तिकडल्या साईडनं जावा. हा जा, इथं जा. चल.
अहो हीच कंपनी पुढची.
ती शेड शेडवाली ना? नाही नाही, तिथं बंद आहे.
हा ते ती हो ही कंपनी हो रोड जवळ.
हो ते दिसते ना समोर,
अहो ह्या कंपनी कसं बंद आहे?
हे इकडली का तिकडली रोडची क्रॉस?
इकडची व तिकडची त्या बाजूची.
हा जा. अरे लोक ऐकत नाही आईच्या गावात. भंगार मालपुरा. कुठं चाला? नाही बंद आहे, युटर्न मारून जा. कुठं जायचंय?
तिथंच चाललो.
नाही नाही, रस्ता बंद आहे तिकडून, पूर्ण पॅक केले.
कामा इथंच कामाला आहे आम्ही. तिकडं हे लागले ना टँकर.
हा जा जा. हा तू चल बघ. अरे तिकडून जा. नाही रे, नाही सोड.
उधर जाना उधर जाना पड़ेगा पूरा.
तू घरी जा, मला नको सांगू, मी जाऊ देत नाही.
घर जा रहा हूँ.
हा जा, घर जा रहा ना, उस साइड से चला जा. अरे केळे ऐकतच नाही. आगेचा धुमाकूळ भाऊ, आग कशी राहते बघा. हो हो, वापस वापस. हा हा ठीक आहे ठीक आहे. अग्निशमकवाले आहेत रे भाई, ते अग्निशामकचे आहेत. होय, असली डेंजर जागी ड्युटी लागते भाऊ, लोक झाट ऐकता ऐक ना. बघा राव आग कशी आहे, पुरी कंपनी खाक मध्ये गेली. दिसते का धुवा? इथपर्यंत आग इथं हे येते रे भाऊ, आज येते इथपर्यंत. भाऊ लय रिक्स आहे, मी एवढ्या आतमध्ये येऊन जे हे करतोय, पुरा ढगच्या ढग. हो बाबा, दिसतंय का भूकंप? भाऊनो बघा आग, आग बघा आग.
वापस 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 मॅडम वापस, बंद आहे इकडं. लोकांना सांगता सांगता नाकी जीव येते रे भाऊ. चला इथे थांबू नका, चला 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 थांबू नका. हा मग चला आतमध्ये चला, इथं बाहेर थांबायचं नाही. चला जे ते कंपनी जिथलं आहे ना, चला वापस चला चला, इकडून बंद आहे. चला चला, इथं गर्दी करू नका. चला चला निघा लवकर. कुठं जायचंय?
चाललो कामाला. नाक्यावर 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 चाललो.
तिकडं बंद आहे. नाक्यावर जा कुठं. आज आजच्या दिवस बंद आहे तिकडून रस्ता, तुम्ही इकडून जा, दुसऱ्या टर्न जा. चला चला, आजच्या दिवस स्वतःच्या जीवाची काळजी करायची.
नाही, तिथे तिथे राहायचं, हा तिथे राहायचं.
हा मग जीव आहे तर सर्व आहे.
काय थांबतंय की नाही ते?
हा आता आम्हाला काय माहीत भाऊ, आमचं काम आता वेगळं आहे, ते काम वेगळं आहे.
थांबतंय का? कधी रात्री एक वाजले असेल लागली.
रात्री एक दीड वाजता लागले आग. चला इथं थांबू नका, चला चला निघा लवकर. चला काका चला, तुम्ही थांब चाल, दुसरे चार थांब, अजून गर्दी वाढते. चला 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 भाऊ, चला चला. हे चले बंधू चल, जाऊ नका समोर वापस तुम्ही. हे ए ए हेडफोन कुठं आला तू? कुठं आला तुमचं?
कंपनी में.
कंपनी स्टॉप, कंपनी स्टॉप यायचा. अरे वापस जावा. ए नाही नाही, हा तुम्ही जावा पीछे वाले. चलो वापस चला, बंद है उधर, उधर बंद है. अरे बंद है भाई, उस साइड से जाओ. चलो.
उधर रूम है सर.
अरे रूम होगा तो उस साइड से जाओ ना. तुम्ही कुठे चालले दादा? नाही बंद आहे तिकडे सर्व. हा चला. अहो नाही जाऊ शकत.
अरे जा रहा है ना, इधर तो रूम है, हमके सामने कंपनी है.
अरे वो वो फायर ब्रिगेड वाले, वो कंपनी स्टॉप है.
ये जो सामने.
चलो उनको मरने दो, उनका छोड़ो.
अरे वो तो जा रहा है ना, वो टाकी लिया.
कौन सा?
कौन सा टकले जा रहा?
ये ये जो ये तो वो तो उधर ही है ना, हमारा रूम है सामने है पा.
ये ये वाला, ये कंपनी का है. अरे नहीं जा सकते हो, चलो, मैं रिस्क नहीं लेता, चलो, मेरे को गाली पड़ेगी, चलो. बंद है रास्ता, बंद है, वापस चला, घूम के जाओ भैया, आज के दिन जाओ. अरे जा नहीं तो चलो, जा नहीं तो जहाँ नहीं पता है.
अरे हम लोग का जाता है.
अभी वो मैं
अभी पानी डाल रहा है, ब्लास्ट हुआ तो कुछ भी हो सकता है. चला वापस चला.
अरे कुछ नहीं होगा.
कौन है? हाँ ठीक है, जाओ.
अरे कुछ नहीं होगा यार.
अरे नहीं होगा भाई, चलो, मैं बता रहा ना प्यार से, चलो. हाँ चल भाऊ, चल, ए चल चल वापस चल. अरे प्यार से बता रहा, चल मेरी जान, क्या सुन लेना भाई.
यार तुम दो तीन आदमी छोड़ रहा है, हम लोग जाएगा तो क्या फर्क पड़ेगा?
नाही जाऊ शकत, चला वापस चल. ते इथला स्टॉप आहे म्हणून जाता, इथला ह्या कंपनीचा स्टॉप आहे. चला चला वापस चला. अरे भाई चल ना यार.
अरे जा रहा हूँ यार, तुम यार ऐसे लग रहा है.
हाँ चल.
ऐका, मला पारसिक बँक मध्ये जायचं, तिथून रस्ता आहे का?
हाँ आहे रस्ता आहे, रस्ता तर राहणार. चला. अरे भाई यहाँ पे कोई भी मत रुको, चलो जल्दी चलो. हो दादा चला. हो भाऊ.
सर बरोबर है, लेकिन फोन करने का टाइम नहीं था, खाली एम्बुलेंस को फोन, खाली ये लोग को
हा चला चला. अरे ए व्हिडिओ, तुला इथं जायचं का वापस जायचंय? चला भाऊ चला.
पाँच छः आठ बैंक जल गया.
हो हो बॅग हो, कुठं चला? बंद आहे तिकडे, चल. हा बंद आहे. ए भाऊ चल चल, तिकडे जाऊन बोल, चल दादा चल.
ह्याला कुठला बॉयलर आहे तेव्हा? किती वाजता झालं साहेब?
रात्री दीड वाजता म्हणजे आग लागली आहे माझं. विषय का आम्हालाही माहित नाही, आम्ही विषय संपल्यावर आलो.
डेढ़ बजे से अभी तक नहीं बुझा रहा.
हा
डेढ़ बजे से अभी तक नहीं बुझा.
डेढ़ बजे से अब तक नहीं बुझा.
लेकिन बाजू में भाई भी कहा थोड़ा लगने से फोन करते तो सब.
पूरा मोमबत्ती का था. पाचिंग कोणीच नाही सध्या.
अहो कोणच नाही. मला वाटलं अकराशे अकराशे जण लाईव्ह आहेत का काय?
चलो द्या नंतर. नाही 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 नाही, आता आता केले मी जस्ट चालू समजा, ती येतील थोड्या वेळानं.
अरे थोड़ा लगता था बाजू में भाई भी कहा थोड़ा लग. कुछ नहीं भाई, मेणबत्ती दिवाली का लग गया.
हम्म फटाका फुटला मध्ये.
धंदा गेला कसला चालू.
कुठं चला चला आतमध्ये चला, व्हिडिओ मध्ये जाऊन करायचा, बाहेर नाही करायचं.
व्हिडिओ नाही मध्ये जातोय.
हं कंपनीत आज. हं.
आतमध्ये ग्राउंड रिपोर्ट द्यायचा.
हो कोण्या कंपनीत आहात तुम्ही? तिक तिकडे नाही, वापस वा. मला वाटलं या कंपनीत आहे. हे इथल्या.
हो.
हा जावा मग लवकर जा.
परत येणार गाडी लाव.
हं, परत या परत या.
क्या करे, घाटकोपर में चलते फिर अरेंजमेंट
वही क्या तो आगे जा सकते हो, आगे वाली कंपनी में, वो साइड, हाँ लेफ्ट में.
कहाँ पे? कौन सी ये बगल में है या? हाँ ठीक है जाओ.
अरे एक कंपनीमध्ये जावा ना, निघून जावा, समजलं का?